घरी त्यानंतर आलो.
तर ताईंनो, आम्ही झालो आता एकदम फ्रेश आणि फ्रेश झाल्यानंतर मग आम्ही चाललो आता.
जाऊन मी गेलो त्याच्यामुळे ट्रेनचा प्रवास करायचा होता.
हे रूम बुक केलेली आहे आम्ही हॉटेलमधून, पण आम्ही दुसरीकडे आता जेवायला चाललो.
त्याच्यामुळे मग गाडी घेतल्यामुळे म्हणून आम्ही आता आतमध्ये चाललेलो आहे शॉपिंग करून.
दुसरीकडे जेवायला. आणि सेलम म्हटलं म्हणजे मग मार्केटसाठी खूप प्रसिद्ध आहे सेलम सिटी.
तर तुम्ही बघू शकता.
तर आम्ही आता शॉपिंग पण करणार आहे छान. चला तर तुम्हाला मी पुढे पुढे काय होते ते सगळं दाखवते मी. चला तर, पण आता मस्त फ्रेश झालो आम्ही, कारण की दोन दिवसाचा प्रवास होता. आम्ही बसलेला आहे काल सकाळी पाच वाजतापासून, तर आज बरोबर नऊ साडेनऊला आम्ही पोचलो सेलमला. तर छान, खूप छान वाटत आहे आता फ्रेश झालं तर. चला तर पुढे काय काय होते मी तुम्हाला नक्की दाखवते आता. चला.
पुढे पोळा मग इथून घुसता येईल ना असं.
आणि साऊथच्या साड्या फेमस असल्यामुळे कसं आपण घेऊन जातोच आपल्या मैत्रिणींना, आपल्या बहिणींना, म्हणजे आपले जे नातेवाईक आहेत त्यांना सगळ्यांना आपण एक एक साडी का होईना घेऊन जातोच आपण. कारण आम्ही सेलमला माहीत आहे का साऊथ इंडियन डिश घेतली होती आम्ही. आणि साऊथ इंडियन डिश खरोखर एवढी चांगली असते ना. आणि सात आठ प्रकारच्या भाज्या आणि चटण्या पण असतात आणि पापड, आणि ते माहीत आहे का अनलिमिटेड जेवण असते आणि खूप टेस्टी, एवढं टेस्टी होतं ना. आणि पोरांना हे जेवण एवढं आवडलं ना, खूप आवडलं.
மேடம் பொடி நெய் போட்டுக்கிறீங்களா? வேண்டாங்களா?
काय म्हणतात?
பொடி நெய்.
क्या आहे?
டால் பவுடர் நீயே சொல்லுங்களா? டால் பவுடர் டீ.
भाषा पण समजत नाही आपल्याला. फुटाण्याचं. तर आम्ही आलेलो आहे आता व्हेज हॉटेलमध्ये जेवायला. आणि इथं पूर्ण थालीच आहे त्यांची. सांबार वगैरे दाखवते मी तुम्हाला काय काय. सगळं नॉनव्हेज आहे इथे, पण व्हेज पाहायला मला एवढा वेळ लागला कारण की आम्ही आता मंदिरात चाललो.
आणि विराज दादांना कसं नॉनव्हेज नाही खायला पाहिजे, म्हणून आम्ही व्हेज हॉटेल बघितलं, पण खूप वेळ, म्हणजे खूप टाईम गेला आमचा. आणि इथं हॉटेलमध्ये लिहिलेलं पण नाही आहे इंग्लिशमध्ये, म्हणजे इंग्लिशमध्ये खूप कमी हॉटेलमध्ये हॉटेलच्या वर लिहिलेलं आहे की नॉनव्हेज आहे, व्हेज आहे म्हणून. सगळं तामिळमध्ये लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला आमचा. तर भेटला आम्हाला आता हॉटेल. बघू शकता काय काय ते. हे बघा चटण्या. जेवण खूप छान जेवण. जेवण कसं वाटलं?
मनीषा, खूप छान जेवण होतं आणि भात होता फक्त, पण तरी टेस्टी होता आणि भरपूर
आवडलं आहे ना? आहे ना? ताई, कसं वाटलं जेवण?
मस्त, एकदम बढिया.
आहे ना, मजा आली ना?
तृप्त झालं मन, खूप छान होतं जेवण.
आहे ना, एकदम झालं.
मी तर जे जे पण केलं.
कसं होत त्यांना
दिल्ला मावशी सगळ्याच दिल्ला. ये हमारी फॅमिली है. दिल्ले मावशी केक दिले. चला आता.
चिल्लर आहेत का पैसे?
मी आणि प्रसादासाठी फुलांचा सर्व ठेवायला लागलो.
ऑनलाईन. अह जेवण कसं वाटलं आजचं?
आजचं जेवण खूप छान होतं. इतकी सकाळी दगदग नंतर पोटभर जेवण झाल्यावर आम्हाला गोविंदा गोविंदा झाला.
आहे ना, आहे ना. हो, आता आराम पाहिजे, झोप पाहिजे आता, नाही की नाही?
आता आराम.
नाही, थोडस काहीतरी फिरूया मग.
बापरे, चालणं नाही होऊन राहिला.
नाही, थोडं थोडं फिरूया.
पाहू आता काय होतं तर. कसं वाटलं जेवण?
एकदम best, fine fine fine,
आ वेगळं होतं जेवण नाही?
एकदम बढिया.
केरला.
Kerala Bhavan is very sweet food. I like it.
खरंच मजा आली आणि सगळे सोबत आहेत ना, खूप मजा येते.
Yes
खूप एन्जॉय करत आहे आम्ही, आहे ना?
yes yes enjoy for holidays.
आपण कुठे चाललो?
आता आराम वगैरे केला आम्ही, म्हणजे जेवण झाल्यानंतर थोडा आराम केला आणि मग फ्रेश वगैरे होऊन मग परत संध्याकाळी गेलो शॉपिंग करायला आणि भरपूर शॉपिंग केली आम्ही, साड्या वगैरे घेतल्या छान.
I want full.
छान दिसत आहे ग. कलर छान, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
माझ्यावर कसं दिसू राहिलं?
खूप छान,
मॅडम नाही,
मस्त.
म्हणजे असं येईल समजा.
हम्म कॉन्ट्रास्ट कलर.
अ पप्पा, अ पप्पा.
आता आता येताना आम्ही चाललो म्हणे, आम्हाला भुका यांना भुका.
पदर खूप छान आहे. हे जे साड्या आहेत ना ताईंनो, हे आहेत कांजीवरम. आणि ह्या सगळ्या साड्या माहीत आहे का ताईंनो, कांजीवरम आहेत. आणि साड्या बघसाल ना तुम्ही, एवढ्या छान ना, बापरे बाप, एवढं वर्क वगैरे, पूर्ण साडी भरलेली आणि खूप छान एकदम अशी डोळ्यात भरणारी साडी. आणि महाग पण तेवढ्याच आहेत म्हणा, पण क्वालिटी पण तेवढीच आहे ताईंनो या कांजीवरम साडीची. खरंच कांजीवरम साडी तर साडीच असते. खूपच छान साड्या आहेत ना ह्या, खूप एक एकदम असं पाहावं वाटते आम्हाला साड्या.
कलर पाय कलर.
मला हा हे आवडला.
चॅनलचं नाव काय तुम्ही?
काय मोबाईल अकोल्यामधून जेवढे आलो होतो ना ताईंनो आम्ही, तर तेवढे सगळे पण एवढे छान ना स्वभावाने, त्या सगळ्या ताई तर होत्या स्वभावाने चांगल्या, पण त्यांची मुलं पण म्हणजे खूप छान, खूपच क्लोज राहत होतो आम्ही. आणि सगळ्यांचे स्वभाव चांगले, एकमेकाला मदत करणं, एकमेकांच्या मुलांकडे लक्ष ठेवणं, कोणाचा मुलगा कुठं गेला तर त्याला आणणं, कोणाच्या मुलाला भूक लागली तर त्यांना जेवण देणं, म्हणजे अशा साध्या साध्या जे छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, तर त्या सगळ्या करणं, म्हणजे एक प्रकारची एकमेकाविषयी आपुलकी निर्माण झाली आणि खूप छान आहे सगळेच जण.
काकू दमलेले होत्या.
हे पा, हाच आहे.
काल दमली होती ना मी.
सो आम्हाला ह्या काकू खूप आवडलेल्या आहेत. आम्हाला यांच्या मधातला चेंज खूप आवडला.
अरे बापरे, ती मलाही चेंज करून टाक.
आम्हाला या आम्हाला या काकूचा चेंज खूप आवडला, सेन्स ऑफ ड्रेसिंग खूप आवडलेली आहे.
अ, अ.
त्यांची हेअरस्टाईल खूप छान आहे.
अरे बापरे,
हा, त्यांचे हेअर कट त्यांना सूट होते. असंच पाहिजे असते व्यक्ती.
thank you, thank you dear.
You should learn from her. Okay okay ताई, मला पण सांगत जा, मला एवढं समजत नाही हो. माझी मुलगी बोलू बोलू दिमाग खाते माया.
बरं ठीक.
मम्मी असं कर, मम्मी तसं कर. तो वाचत आहे.
नुसतं साड्याच नाही तर मुलांचे पण कपडे खूप छान होते, टी शर्ट वगैरे, पॅन्ट आणि एवढे छान ना, मेन म्हणजे व्हेरायटी खूप होती, त्याच्यामुळे मग घेताना काहीच प्रॉब्लेम आला नाही. म्हणजे एवढं छान मार्केट आहे ना सेलममध्ये आणि मनच नाही भरत आहे आमचं. खूप छान एक से एक व्हेरायटी आहे कपड्यांची. टी शर्ट तर एवढे घेतले ना आम्ही, टी शर्ट घेतले, साड्या घेतल्या, खूप मज्जा येत आहे शॉपिंग करायला. आणि एवढं घेऊन तरी मन भरत नाही आहे, असं वाटते आणखी पाहावं आपण. खूप छान, म्हणजे खूप शॉपिंग करत आहे आम्ही.
निघाला का?
Show me next color. Of हे कसं? No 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 no. पण त्याचे लिप्स सारखे नाही आहेत ना. Show me, show me. And so so nice nice color. Yellow so nice. Yellow. More colors, more colors in this design. नाही मम्मी मला तो show me in this design color and me too.
तर अशा प्रकारे ताईंनो आमचा सेलमचा पहिला दिवस गेला. तुम्हाला जर आवडला असेल माझा व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब कराल.